अहमदनगर शहरातील तपोवन रोड सूर्यानगर या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक बाळासाहेब पवार यांच्या प्रयत्नातून आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. लोकशाही मार्गाने निवडणुका दर 5 वर्षांनी होत असतात. या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम होत असतं. केलेल्या विकास कामाचा रिपोर्ट कार्ड जनतेला देणं गरजेचं आहे. हे काम मी करत असून राज्य सरकारच्या माध्यमातून हॉस्पिटल, उद्यानं, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, उद्यान, म्युझिकल फाउंटन, रस्ते, शहर सुशोभीकरण आदींसह विविध विकास कामांसाठी मोठा निधी मंजूर करून आणलाय आणि ती कामं आता सुरू आहे. भूमिगत पिण्याच्या पाण्याच्या लाईन, ड्रेनेज लाईन ही कामं आधी होणं गरजेचं असून त्यानुसार नियोजनबद्ध कामे मार्गी लावीत. नियोजनबद्ध कामे मार्गी लावीत असल्यामुळे आता पुन्हा पुन्हा ही विकासाची कामं करावी लागणार नाहीये. लक्ष्मीनगरमधील उद्यानाच्या विकास कामांसाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून नागरिकांना मनोरंजनाच्या दृष्टीने सोय होणार आहे. टेलिफोन ऑफिस, पारिजात चौक, एकविरा चौक ते तपोवन रोड पर्यंतचा रस्ता आणि पाऊलबुद्धे शाळा ते सिटी प्राईड हॉटेलपर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार आहे. पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शहराच्या सर्वच भागात विकासाची कामे केली गेली, त्यामुळे आपलं शहर चारही बाजूने वाढत असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील तपोवन रोड सूर्यानगर येथे माजी नगरसेवक बाळासाहेब पवार यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब पवार, विनीत पाऊलबुद्धे, सुनील त्रिंबके, निखिल वारे, संपत नलवडे, सचिन लोटके, कुलदीप भिंगारदिवे, राजू बुधवंत, पप्पू गर्जे, बाबासाहेब घुले, एकनाथ खिलारी, महादेव दानवे, वसंत आडसूळ, प्रकाश सोनवणे, पोपट सांगडे, शशिकांत महामुनी आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी नगरसेवक बाळासाहेब पवार म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून सूर्यानगर येथे रस्ता काँक्रिटीकरणाचं काम मार्गी लागलंय. सावेडी उपनगरातील तपोवन रोड हे शहराचं शेवटचं टोक असून नव्यानं विकसित होणारा भाग आहे. मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे करावी लागली आहे. रस्त्याचं काम मार्गी लागल्यामुळे मोठी बाजारपेठ निर्माण झाली आहे. पुढील काळात या भागातील बहुतांश कामे पूर्ण झालेली दिसतील.
तरी नागरिकांनी विकास कामांची चर्चा करावी, जेणेकरून आपलं शहर पुढे जाण्यास मदत होईल, असं ते म्हणाले. तर यावेळी माजी नगरसेवक विनीत पाऊलबुद्धे, सुनील त्रिंबके, निखिल वारे आदींची भाषणे झाली.
असा होता की या प्रभागामध्ये ड्रेनेजची सोय नव्हती आणि त्यावेळेस साधारणपणे 2.5-3 वर्षापूर्वी लोकांची मागणी होती की आमच्याकडे पहिले ड्रेनेजची कामं ही झाली पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आम्ही ज्या ज्या ठिकाणची ड्रेनेजची कामं राहिलेली आहेत किंवा झालेलीच नव्हती ती ड्रेनेजची कामं मागील 2-2.5 वर्षापूर्वी आपण हाती घेतली आणि ती कामं आपण त्या ठिकाणी केली. परंतु ती काम झाल्यानंतर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं त्या कामामुळं तुम्हाला सगळ्यांना प्रचंड असा मनस्ताप सहन करावा लागला, कारण दोन पावसाळे आपण त्याच्यावर सहन केलं आणि दोन पावसाळ्यामध्ये तुमची जी काही हाल झाली त्याच्याबद्दल आम्ही सगळे तुमची दिलगिरी व्यक्त करत आहोत. परंतु कुठंतरी तुमची हाल पाहत असताना आम्ही देखील सर्वांनी ठरवलं की जेवढी हाल केली तर त्यांना तेवढं एक चांगला एक सुखद असा चांगला असा रस्ता देखील आपण करून देऊ आणि त्या माध्यमातून आम्ही माननीय संग्राम भैयांकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि आदरणीय भैयांनी आपल्या या प्रभागासाठी आता हा नुसता हाच रस्ता नाही तर आता शहरासाठी जो काही निधी आलेला आहे 150 कोटीचा निधी, त्यामध्ये आपल्या ST colony वगैरे तो देखील रस्ता.
आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने आणि बाबांना मी बोलतो आणि साहेबांना सुद्धा देव म्हणतो की आपल्या सूर्यनगरमध्ये कमीत कमी त्यांनी 6 ते 7 कोटी रुपयाचे कामं आपल्याला इथं दिलेले आहेत आणि त्यातले कामं मामाने सांगितलेच मंजूर झालेले आहेतच. आणि थोड्या दिवसामध्ये हे सुद्धा कामं मंजूर होणार आहे, काम होणार नाही. खालच्या पुलाचं काम सुद्धा 10 ते 15 दिवसात ते चालू होणार आहेत. या रस्त्याचे कामं आहेत, कॉन्क्रीट आहेत, पलीकडल्या रस्त्याचे कामं आहेतच, प्रत्येक ठिकाणचे कामं आहेत. पलीकडे आहे ST colony, त्यात पण जो रस्ता आहे तो पलीकडे निघतो तपोवन रोडला, तो सुद्धा रोड मंजूर आहे.
या रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्रामभाई जगताप व आपल्या प्रभागातील सर्व नगरसेवक, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, सर्व महिला भगिनी, माझ्या अगोदर मनोगत व्यक्त करत असताना नगरसेवक बाळासाहेबजी पवार साहेब असतील, त्र्यंबके साहेब असतील, यांनी मनोगत व्यक्त करत असताना सांगितलंच आहे कशा प्रकारचे कामं मंजूर झाले आहेत, काय होणार आहे. माझी या ठिकाणी आपल्या सर्वांना एक विनंती राहील की आपण गेल्या अनेक वर्षांपासून सूर्यनगर परिसरात राहतो. ज्यावेळेस सूर्यनगर परिसरात आपण ज्यावेळेस राहायला आलो त्यावेळेस ग्रामीण भागातली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीच्या अनुसरून आपण सर्वजण एकत्रित एक कुटुंब म्हणून त्या ठिकाणी राहतोय. आणि प्रामुख्यानं जसं पवार साहेबांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की ज्यावेळेस नागरिकांची सगळ्यात पहिली मागणी अशी होती की पूर्वीच्या काळी ज्यावेळेस पाऊलबुद्धे साहेब, पवार साहेब नगरसेवक होते त्यावेळेस तुमची सर्वांची मागणी अशी होती की घरी जायलाच रस्ता नव्हता आणि त्यावेळेस प्लॉट भरपूर मोकळे होते, सांडपाण्याची व्यवस्था होती. परंतु त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडून रस्त्याची मागणी केली, ते रस्ता असेल त्यावेळेस तुमचे मूलभूत पाणी, वीज हे कामं त्यावेळेस झालेले होते. परंतु नंतरच्या कार्यकाळामध्ये सूर्यनगर हे संपूर्ण प्रत्येक प्लॉट ना प्लॉटमध्ये बांधकाम झाल्यामुळं ड्रेनेज लाईनची ही तातडीची आवश्यकता होती व त्या ड्रेनेज लाईनच्या आवश्यकतेमुळं काय व्हायचं की सर्वात पहिले ड्रेनेजचं काम करणं गरजेचं होतं. पण ड्रेनेजचं काम असं असतं, खर्चिक असतं पण दिसत नसतं. आणि लोकांची चर्चा काय व्हायची की सगळ्या अख्ख्या वार्डात कामं चालू, सूर्यनगर का मागं ठेवलं, मग ते रोसारोसी व्हायची. कोणी म्हणायचं भाऊ सगळीकडचे कामं करते, सूर्यनगरचं मागं ठेवते. तर आम्ही सगळ्यांना समजून सांगायचो की सगळ्यात पहिली प्रायोरिटी जी आहे ती ड्रेनेज लाईनचे काम आहे, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सांडपाण्याचा जोपर्यंत निचरा होत नाही तोपर्यंत आपण रस्ते करून फायदा नाही. आणि ज्यावेळेस त्याच्यानंतर आपला निधी मंजूर झाला, दुर्दैवानं कोविडचा कालावधी होता, त्याच्यामध्ये काही दिवस गेले, सगळा निधी आरोग्यासाठी वर्ग केला. नंतर ज्यावेळेस मागच्या सरकारमध्ये आमदार साहेब होते त्या सरकारचा ऐनवेळेस ज्यावेळेस सूर्यनगरला निधी भेटायचा आणि सरकार पाडायचं एकच झालं, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगितलं सगळा निधी भेटलाय, परंतु काम काय प्रत्यक्षात झाले नाही.
सरकार बदलायचे तर कुणी पाडलं
परंतु कसं असतं, काही गोष्टी चांगल्या व्हायच्या असतात आमदार साहेब, काही गोष्टी चांगल्या व्हायच्या असतात म्हणून थोडा उशीर व्हायला लागतो. त्यावेळेचा जो निधी होता तो अख्ख्या सूर्यनगरसाठी आपण 1 कोटी रुपये टाकला. परंतु आता अशी परिस्थिती आहे की सूर्यनगर आणि ST colony मिळून सुमारे 5.5 ते 6 कोटी रुपयाचा निधी हा तुमच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि या निधीमुळं जे कामं होणार आहेत त्याचे जो दर्जा असणार आहे तो सगळ्यात चांगल्या प्रतीचा असणार आहे. याच्यात प्रामुख्यानं आता तुमचे साहेब, तुम्ही वारंवार तुमच्या तक्रारी आहेत, तुमचं म्हणणं आहे की आमचा रस्ता सगळीकडचे रस्ते होतात, आमचे काय होत नाही. तर परिसराचं आरोग्य चोकअप होत असतं. आणि आमदार साहेब असे डॉक्टर आहेत की त्यांनी ते सगळे चोकअप विनामोबदला काढून दिलं. समोरच्या प्लॉट धारकाला 22 वर्षापासून रोड बंद होता, तो मागणी करत होता, त्याला 1 रुपया न देता आपण तपोवन रोड सुरू केला. नुसतं तपोवन रोड सुरू नाही केला की त्यावेळेस आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पंकजाताई मुंडे हे ग्रामविकास मंत्री होते आणि कर्डिले साहेबांचे जावई म्हणून त्यांनी विशेष करून प्रेम म्हणून 3.5 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेस आपल्याला तपोवन रोडला दिला व तपोवन रोड जे आज बाजारपेठ झालेली आहे, आज आपण शेवटला नाही राहिलो, आपल्या पलीकडे 1 लाख लोक राहतात, लोकसंख्या नवीन वाढली. तपोवन रोडचं एक सेपरेट उपनगर झालं. हे कशामुळे झालं? जर तपोवन रोड आपण विकसितच केला नसता, म्हणजे दूरदृष्टी कशाला मानतात? 22 वर्ष काय नगर शहराला आमदार नव्हता का? त्यावेळेस का रोड चालू करता नाही आला का? ते कुणी केला? यात सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आपण ज्यावेळेस आपल्या गल्लीपुरतं आपल्या रस्त्यापुरतं बघतो त्यावेळेस आपण थोडंसं ब्रॉड माइंड पण ठेवला पाहिजे की आपल्या परिसरामध्ये काय कामं चालू आहे, आपले संपूर्ण नगर शहरात कोणते कामं चालू. जर तुम्ही आता नगर शहरात जर का कोणी नातेवाईक असतील, फिरत असताना तुम्ही बघत असताना रोज आपण पाहतो की असे रोडने आमदार साहेब चालले की हजारो लोकांचा ताफा चालतो. कशामुळं? की ते का जाऊ शकतात ताट मानेने ते, की त्यांनी तेवढा निधी आणलेला आहे, कामं मंजूर केलेत.
चालू आहे.
प्रत्येक डीपी रोड जे आहेत ते प्रत्येक डीपी रोडचे कामं चालू केले.
माता भगिनींनो आणि सर्व ज्येष्ठ नागरिक, माझ्या मित्रमंडळींनो, आता वारे साहेबांनी आणि बाळासाहेबांनी, सुनील भाऊंनी सगळ्यांनी इतकं विस्तृतपणे सांगितलंय की मला सांगण्यासारखं असं काही उरलंच नाही. परंतु मी एकच सांगणार की हे सगळं आम्ही जे शक्य करू शकलो या गेल्या 5 वर्षामध्ये आमच्या प्रभागामध्ये जे आम्ही चौघजण मिळून एकत्र काम करतोय आणि हे जे सगळं आम्ही जे करतोय त्याच्या मागं केवळ संग्राम भाई जगताप आणि संग्राम भाई जगतापच आहे. त्याच्यात शंका नाही आणि संदेह नाही. त्यामुळं आपल्या प्रभागाचा, आपल्या परिसराचा विकास होण्यासाठी सगळ्यात मोठे कारणीभूत असतील तर हे संग्राम भैया आहेत. त्यांनी आम्ही गेलो, आम्ही काय मागितलं आणि त्यांनी नाही म्हटलं असं कधीच झालं नाही. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, सगळ्या माता भगिनींना आणि यांना, भले आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचो अथवा नको नको पोहोचू, किंवा सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना आणि सगळ्या तरुण मित्रांना सुद्धा आम्ही सांगू, समजा आमचं कदाचित एखाद्याकडे जाणं कमी होईल, समजा की जाणं जमणार नाही, या मावशीला नाही भेटलो समजा आम्ही, तर त्या मावशीने असं म्हणायचं नाही की अरे हे तर कोणी आलंच नाही आम्हाला म्हणायला. आपण फक्त एवढंच डोक्यात ठेवा की आपल्या परिसरामध्ये, आपल्या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त जी काही विकासाची कामं झाली आणि जे प्रभागाचं रूप जे पलटलं आहे ते केवळ ह्या संग्राम भैया जगताप यांच्यामुळेच झालेलं आहे.
तर येत गेले तर त्यांना समजतं. आपण जर बोललोच नाही तर त्यांनाही ते निमित्त भेटत नाही की काय करायचं काय नाही करायचं. आणि एवढा मोठा प्रभाग आहे, रोज तिकडं काय काम झालं इकडं काय कोपऱ्याला कळत नाही. आणि रिपोर्ट कार्ड कधी मागायचं असतं तर ज्या वेळेला तो मनुष्य निवडणुकीला उभा राहत असतो, एकदा निवडून दिलं तर पुढच्या वेळी जेव्हा निवडणुकीत उभा राहत असतो त्यावेळेला त्याला रिपोर्ट कार्ड मागायचं असतं की तुम्ही प्रभागामध्ये काय केलं, गल्लीत रस्ते विचारायचं. जसं आज त्यांनी सांगितलं आता वारे साहेबांनी विनीत भाऊ की लक्ष्मीनगरचं ज्या वेळेला आपण नगरमधला सगळ्यात मोठा 1 किलोमीटरचा जॉगिंग ट्रॅक केला तो फक्त लक्ष्मीनगरमध्ये झाला. पण तो जॉगिंग ट्रॅक झाल्यानंतर त्याच्या बाकीच्या इतर सुविधा आहेत की आपण ज्यावेळेला मागच्या 2019च्या विधानसभेला आपण सगळेजण काम करत होतो आणि सगळेजण काम करत असताना आपण त्यावेळेला सांगितलं की आपला प्रयत्न आहे, म्हणजे प्रयत्न आहे की सगळ्या उपनगरांमध्ये एक एक उद्यान असलं पाहिजे. आपण म्हणजे सगळ्या उपनगरांमध्ये म्हणजे केडगावसारखं उपनगर असेल, म्हणजे पाईपलाईन रोडचं उपनगर असेल, अशा प्रत्येक ठिकाणी पाहिजे. आणि तो देखील आज आपल्याकडून शासनाकडून आपण त्याला मान्यता मिळून त्या जवळपास थोडे नाही तर 2 कोटी रुपये आपल्या या लक्ष्मीनगरच्या उद्यानाला आज आपण शासनाकडनं मान्यता मिळून या ठिकाणी आणलेले आहे. आता त्याचं टेंडर होईल, वर्क ऑर्डर होईल आणि कामाला सुरुवात देखील होणार आहे. निवडणुकीच्या त्याच्या कामाला सुद्धा सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण ही सगळी प्रक्रिया ही सातत्याने पार पाडावं लागते. त्याचं पाहायला गेलं तर हे सगळे कामं आपले कोविड नसतं आलं, कोविडसारखं संकट नसतं आलं, तिथं एवढ्या दुर्दैवी घटना आपल्या डोळ्यासमोर घडत गेल्या, अनेक आपल्यातली चालती बोलती माणसं ही अचानक निघून गेली. त्यामुळे आपण जर तो पाहिला तर हा 5 वर्षाचा नाही, हा 3च वर्षाचा कार्यकाळ होता. 5 वर्षाचा कार्यकाळ म्हणजे तुमचाही मोजू शकत नाही आणि माझाही मोजू शकत नाही, कारण 20 आणि 21 हे संपूर्ण कोविडमध्ये गेलेलं आहे. आता संकट गेलं की माणसं विसरून जातात, त्याची तीव्रता विसरून जातात, त्याचे प्रश्न विसरून जातात. तर त्यावेळेला सगळ्याला वाटायचं हे बाकीला बाजूला ठेवा, पण त्यावेळेला आमचं काहीतरी पहा, ही अशी परिस्थिती. पण जसं संकट, जसं आता रस्त्याचा प्रश्न फार तीव्र होता, पण झालं तर तुम्ही काय आणणार आहे, काय त्यांनी केलं झालं ते काय उशीर झाला, म्हणजे हे तीव्रता असते. तीव्रता संपली का ते लोक ते विसरून जातात. मला एखादी अडचण असेल ती संपली की मी काय म्हणतो ते काय ते झालं ते होतच, ते होत राहतं, असं एक लोकांची एक मानसिकता असते. पण तसं नाही. त्यावेळेला या लोकांना मी सांगितलं होतं की जोपर्यंत रस्ता ड्रेनेज मंजूर करून ठेवा, रस्ता जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत ड्रेनेज करू नका.
करू नका.
पण हे म्हटले एक एक प्रश्न मार्गी लाव आणि लोकांची तीव्रता वाढली. राजू भाऊ तुम्ही म्हटले की काय जगा राडा करून ठेवला, पण हे खरं तर आता शेवटी भूमिगत काम म्हणजे आता आता हे तो दोघं ते इंजिनियर आहेत, बाळासाहेब आणि विनीत भाऊ. आता आम्ही नाही येत कोणी, पण आम्हाला माहिती आहे, आम्ही त्यांना म्हणायचो, पण ते दोघांनी फार हट्ट धरला त्यामुळे. पण आमचं असं झालं की आता हे करून घ्या, त्यांचं म्हणणं आलं की करून घ्या, भूमिगत कामं हे करणं गरजेचं आहे, कारण भूमिगत कामं झाल्यानंतर पुन्हा रस्ता खोदण्याची वेळ आली नाही पाहिजे, ते देखील महत्त्वाचं आहे. आणि कसं होतं, एकदा पुढं गेलं, एस्टिमेट रेट बदलले, DSR rate बदलले की कॉन्ट्रॅक्टरसुद्धा काम करत नाही की तुम्ही काम त्यावेळेस मला करून नाही दिलं, आता रेटमध्ये बदल झाला, मी काय ते काम करणार नाही किंवा शासनाचा निधी परत जातो. मग त्या लोकांचं मागणं होती की आम्हाला ते काम पूर्ण करू द्या. पण आपण देखील नागरिक म्हणून पाठपुरावा करणं, त्यांच्या मागं लागणं, पण याच्यामधून कुठेतरी काहीतरी वेगळा काहीतरी संदेश जाईल असंही कुठं पाऊल आपल्याकडून उचललं गेलं नाही पाहिजे. पण त्यावेळेला हरकत नाही, आज ते काम मार्गी लागलं, लोकांनी प्रत्येकाने समाधान व्यक्त केलं आहे. थोडे तिडके नाही तर कोट्यवधीचा रुपये निधी आज आपल्याकडे आल्यामुळे हे रस्ते आता होत आहेत. हे असेच रस्ते, दर्जेदार रस्ते आता आपल्याकडेच नाही तर शहराच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यापासून मध्यवर्ती शहरामध्ये देखील आपण आता पोहोचत आहोत. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमधलं आपलं काम सगळ्या शेवटच्या माणसापर्यंत सुरू आहे. याच्यामध्ये आपल्याला खरं तर पुढं जावं लागणार आहे, कारण आज आपण आता इकडं तुमच्याकडे यायचं म्हटलं, हायवे यायचं म्हटलं तर वारे साहेब त्या दिवशी आपण सगळ्यांनी आता DSP चौकातलं आम्ही उड्डाणपुलाचं भूमिपूजन केलं. ते उड्डाणपूल तुम्ही जर चौकात पाहिलं, आता चौकामध्ये आता मला येताना बाळूमामा तुमचा ज्यावेळेस फोन आला, मला 3 वेळा सिग्नल उभा राहावं लागलं. सिग्नल सुटायचं आमच्या पुढं लाईन होती आणि 3 वेळा आम्हाला सिग्नल लागला, म्हणजे तिसऱ्यांदा आम्ही तिथून क्रॉस झालो. म्हणजे हे सगळी परिस्थिती.
प्रतिनिधी Jaid Shaikh, news today 24, Ahmednagar.